नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आदिवासी विभाग भरती दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत मित्रांनो. ठीक आहे, मग आजच्या या सेशनमध्ये आपण आज झालेला पेपर या पेपरचं आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. अचूक उत्तरासह सविस्तर आपल्याला या ठिकाणी उत्तरांचं विश्लेषणसुद्धा पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, मग आदिवासी विभाग भरतीचा जो काही पेपर आहे मित्रांनो, तर कोणत्या कंपनीने हा पेपर कंडक्ट केला, तर I B P S या कंपनीने हा पेपर या ठिकाणी घेतलेला होता मित्रांनो. ठीक आहे, मग आपण I B P एसच्या पॅटर्ननुसार आपल्याला जनरल नॉलेज या आणि सोबतच मराठी व्याकरणावरचे कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते त्या सर्व प्रश्नांचं आपण या ठिकाणी अचूक उत्तर पाहणार आहोत. आणि मित्रांनो, परीक्षेची लेवल कशी होती तर अवघड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आजचा हा सेशन आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं असणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा बघूया कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारले होते. ओके, तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर या ठिकाणी बघा, दोन हजार चोवीस पंचवीस रणजी ट्रॉफीमध्ये विजेता कोण होता आणि उपविजेता कोण होता, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. मग बघा, विजेता आणि उपविजेता हे रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोण होते, त्यासाठी ऑप्शन होते मित्रांनो पर्याय ए मुंबई उत्तर प्रदेश, पर्याय बी विदर्भ केरळ, पर्याय सी सौराष्ट्र बंगाल आणि पर्याय डी दिल्ली पंजाब. मित्रांनो, काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पर्याय बी विदर्भ आणि केरळ या ठिकाणी विजेता आणि उपविजेता संघ होता. ओके, मग बघा मित्रांनो, विजेता संघ कोणता होता तर विदर्भ होता. त्याच्यानंतर उपविजेता संघ कोणता होता तर केरळ होता. लक्षात ठेवायचं आहे, इथून पुढे असणाऱ्या परीक्षेसाठी सुद्धा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघूया. तर बघा मित्रांनो, प्रश्न बघण्यापूर्वी आपण काही महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी सुद्धा क्लिअर करणार आहोत. तर बघा, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विदर्भ हा संघ विजेता होता आणि केरळ हा संघ उपविजेता ठरला होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण कोणते, काय विचारलंय, महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण कोणते आहे, त्यासाठी ऑप्शन ए होता Ujani, option B Koyna, option C Jayakwadi, option D Tulsi. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर, तर मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण आहे पर्याय बी कोयना या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. मग यावरची काही सविस्तर आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो कोयना धरण हे महाराष्ट्रातील सर्वात उंच धरण आहे आणि ते कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे, तर मित्रांनो सातारा या जिल्ह्यामध्ये कोयना धरण आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवायचं आहे, कोयना धरण कुठे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यात आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न काय होतं आपल्याला बघायचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघूया आपल्याला काय विचारलं होतं परीक्षेमध्ये. तर मित्रांनो बघा, क्रिया व प्रतिक्रिया सामान्य विज्ञानावरचा प्रश्न आहे. क्रिया व प्रतिक्रिया हा नियम कोणत्या शास्त्राचा आहे, शास्त्रज्ञानाचा आहे असा प्रश्न केलेला आहे. पर्याय ए आहे मित्रांनो अल अल्बर्ट आइन्स्टाईन, पर्याय बी आहे न्यूटन, पर्याय सी गॅलिलिओ, पर्याय डी आर्किमिडीज. मग या प्रश्नाचं काय उत्तर असणार आहे मित्रांनो? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला द्यायचं आहे. ठीक आहे, मग बघा, क्रिया व प्रतिक्रिया हा नियम कोणत्या शास्त्रज्ञानाचा आहे? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी न्यूटन या शास्त्रज्ञानाचा हा नियम आहे. लक्षात ठेवायचा आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे न्यूटन. मग न्यूटनच्या कोणत्या नियमावर आधारित हा क्रिया प्रतिक्रिया नियम आहे? तर बघा मित्रांनो, न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित हा जो नियम आहे. तर बघा, प्रत्येक क्रियेला समप्रमाणात आणि विरुद्ध दिशेची प्रतिक्रिया असते. बघा नियम तिसरा काय म्हणतो न्यूटनचा, तर प्रत्येक क्रियेला समप्रमाणात आणि विरुद्ध दिशेची प्रतिक्रिया असते. या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, न्यूटनचे किती नियम आहे? तर तीन नियम आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवरती आपल्याला काय काय विषय शिक शिकायला मिळणार आहेत आणि सोबतच मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये विशेष काय असतंय. ठीक आहे, तर लक्षात ठेवा मित्रांनो, या आपल्या चॅनलमध्ये आपण दररोज नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. ओके, आणि मी बघा मित्रांनो, दररोज आपण अंकगणित व बुद्धिमत्तेचा सराव घेत असतो या ठिकाणी. ठीक आहे, I B P S असो, टी सी एस पॅटर्न असो, या दोन्ही पॅटर्नचे आपल्याला या ठिकाणी गणित पाहायला मिळतात मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच बघा दररोज gk आणि जी एसवरचे प्रश्न आपल्याला स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपल्या या प्लॅटफॉर्मवरती शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, फक्त I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार आपण या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती शिकवत असतो. ओके, आणि सोबतच विशेष म्हणजे मित्रांनो, दररोज आपण कम्युनिटीमध्ये gk आणि जी एसवरचे जवळपास पाच ते सहा प्रश्न टाकत असतो. ठीक आहे, यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या या चॅनलला काय करायचं आहे मित्रांनो, तर सबस्क्राईब करायचं आहे. ओके, एवढे जर आपल्याला फ्रीमध्ये शिकायला मिळत असेल तर मित्रांनो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करा आणि सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती एवढी फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणार आहोत मित्रांनो आणि करत सुद्धा आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलमध्ये आपल्याला विशेष या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा मार्गदर्शन या ठिकाणी पाहायला मिळतो. ठीक आहे, त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे. आणि मित्रांनो स्पेशल म्हणजे आपण आपल्या चॅनलचा या ठिकाणी टेलिग्राम ग्रुपसुद्धा ओपन क्रिएट केलेला आहे. ठीक आहे, त्यासाठी टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला कमी कशामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यामध्ये जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करू शकता. त्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षेविषयी माहिती आणि सोबतच आपल्याला व्हिडिओची लिंकसुद्धा त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाते. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता. त्याच्यानंतर चौथा प्रश्न काय विचारला होता बघा, अठरा कॅरेट सोन्याची शुद्धता किती असते? ओके, अठरा कॅरेट सोन्याची शुद्धता किती असते? ऑप्शन होतं त्यासाठी शंभर टक्के, ऑप्शन बी पंच्याहत्तर टक्के, ऑप्शन सी पन्नास टक्के आणि ऑप्शन डी एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के. अशा पद्धतीचा प्रश्न परीक्षेला विचारला होता. मग काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, अठरा टक्के कॅरेट सोन्याची शुद्धता किती टक्के असते? तर पर्याय बी पंच्याहत्तर टक्के ही शुद्धता असते. बरं, आता ही ठरवायची कशी काय? अठरा कॅरेट सोन्याची शुद्धता पंच्याहत्तर टक्केच आहे ही ठरवायची कशी? तर मित्रांनो, यामध्ये काढायचं कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, शंभर टक्के शुद्धता म्हणजेच किती कॅरेट असतो? सोनं चोवीस कॅरेट असतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, चोवीस कॅरेट सोन्याची शुद्धता म्हणजेच शंभर टक्के असते. ओके, मग आता काढायची कशा पद्धतीने बघा, एकूण किती आहे? चोवीस कॅरेट आहे. ओके, मग त्यापैकी आपल्याला अठराच कॅरेट म्हणलेलं आहे, मग चोवीस पैकी अठरा तर टक्केवारीमध्ये टक्केवारीमध्ये विचारलं म्हणून आपण या ठिकाणी काय करणार, गुणाकारामध्ये शंभर घेणार. ओके, आता बघा आपण या ठिकाणी या समीकरणाला सोडवायचं आहे. बघा, या दोन्ही संख्येला सहाने भाग जातो. बघा, साहीन त्रिक अठरा, साईन चोक चोवीस. आता या चारने शंभरला भाग जातो. बघा, चार एक चार, चार दोन्ही आठ, उरले किती मित्रांनो दोन, वीस झाले, चार पंच वीस. आता बघा, हे तीन गुणाकारामध्ये शंभर यांचा करणार डायरेक्ट गुणाकार, पंचवीस त्रिक किती होईल पंच्याहत्तर. किती टक्के शुद्धता आली? पंच्याहत्तर टक्के आली. ओके, आपल्याला अशा पद्धतीने शुद्धता काढता येते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. आता आपल्याला कितीही कॅरेट विचारलं तर आपण या पद्धतीने काढू शकतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, अशा पद्धतीने आपण सोन्याची शुद्धता काढू शकतो. ओके, आता यावरचे काही सविस्तर पॉईंट आपल्याला क्लिअर करायचं आहे. तर बघा मित्रांनो, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी चोवीस कॅरेट म्हणजेच आपण शंभर टक्के म्हणतो. ओके, मग अठरा कॅरेट सोन्यात कशा पद्धतीने काढायचं आहे बघा, एकूण चोवीस कॅरेट त्यापैकी अठरा कॅरेट शुद्धता विचारली गुणिले शंभर, कारण टक्केवारीमध्ये विचारलंय, मग आलं की ते पंच्याहत्तर टक्के सोने या ठिकाणी शुद्ध आहे असं आपण या ठिकाणी म्हणणार. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. आता याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा. प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. ओके, आणि मित्रांनो व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज अशाच पद्धतीने आपल्याला आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळतील. ठीक आहे, आणि बघा मित्रांनो, स्पेशल आपल्याला या ठिकाणी बघा दररोज नवनवीन स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाची अपडेट आणि झालेल्या क्लासची लिंक, ओके, झालेल्या क्लासची लिंक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपलोड करत असतो आणि सेंड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. मग त्या ग्रुपची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. तर बघा पाचव्या नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, पद्मभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये किती लोकांना प्रदान करण्यात आले, अशा पद्धतीचा प्रश्न परीक्षेला आला होता. मग पर्याय ए आहे पाच टक्के, पर्याय बी सॉरी पाच, पर्याय बी आठ, पर्याय सी दहा आणि पर्याय डी सात. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पद्मभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये किती लोकांना प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय सी दहा लोकांना पद्मभूषण दोन हजार पंचवीसचा पुरस्कार मिळाला होता. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो काय आहे, तर या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये पद्मभूषण पुरस्कार दहा प्रतिष्ठित व्यक्तींना देण्यात आले, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी खालीलपैकी कोणते राजधानीचे शहर नाही? ओके, यासाठी ऑप्शन ए होता Jaipur, option B Panaji, option C Bengaluru, option C sorry option D Nagpur. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे नागपूर हे राजधानीचे शहर नाही. ओके, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा मित्रांनो नागपूर ही महाराष्ट्राची काय आहे तर उपराजधानी आहे, पण ती राज्याची मुख्य राजधानी नाही. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, नागपूर ही काय आहे महाराष्ट्राची उपराजधानी आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आला होता बघा, कोपेश्वर मंदिर हे कोठे आहे? ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला ऑप्शन दिलं होतं पर्याय ए नाशिक, पर्याय बी कोल्हापूर, पर्याय सी सातारा, पर्याय डी सोलापूर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी कोल्हापूर या ठिकाणी कोपेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळतो, लक्षात ठेवायचं आहे. मग आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा मित्रांनो, कोपेश्वर हे मंदिर कोल्हापूर जिल्ह्यात खिद्रापूर येथे स्थित आहे. कुठे आहे कोपेश्वर मंदिर? तर मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर येथे कोपेश्वर मंदिर स्थित आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. बघा आणखी कोणता प्रश्न विचारला होता बघा, आपल्याला आठ नंबरचा या ठिकाणी दिसत आहे बघा, स्वतःचा O T T platform. Okay, O T टीचा फुल फॉर्म सुद्धा आपण पाहणार आहोत. स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य कोणते, अशा टाईपचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी आदिवासी विभाग भरतीला विचारला होता. मग त्यासाठी ऑप्शन ए आहे Maharashtra, option B Kerala, option C Tamil Nadu, option D Andhra Pradesh. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी केरळ या ठिकाणी स्वतःचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य आहेत. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. तर बघा आता आपण या ठिकाणी केरळने दोन हजार तेवीसमध्ये स्वतःचा सी स्पेस, लक्षात ठेवायचं आहे, केरळने दोन हजार तेवीसमध्ये कधी दोन हजार तेवीसमध्ये स्वतःचा सी स्पेस नावाचा ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू केला हे केला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, नऊ नंबरचं, खालीलपैकी कोठे आदिवासी विभागीय कार्यालय नाही? मग option A Nashik, option B Thane, option C Chandrapur, option D Pune. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी पुणे या ठिकाणी आदिवासी विभागीय कार्यालय नाही. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर बघा पुणे येथे आदिवासी विकास विभागाचे कार्यालय नाही. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, दहा नंबरचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, माडिया गोंड. लक्षात ठेवायचं आहे, माडिया गोंड जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? माडिया गोंड जमात ही कोणत्या जिल्ह्यात आढळते? त्यासाठी option A Gondia, option B Nashik, option C Gadchiroli, option D Dhule. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय सी गडचिरोली या जिल्ह्यात माडिया गोंड ही जमात आढळते. ठीक आहे, मग यावरचा आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट बघायचे आहे. तर बघा मित्रांनो, माडिया गोंड ही जमात मुख्यत्वे गडचिरोली या जिल्ह्यात आढळते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आदिवासी विभाग कोणती कार्य करत नाही? आदिवासी विभाग हे कोणते कार्य करत नाही? ऑप्शन ए शिक्षण सुविधा, ऑप्शन बी रोजगार योजना, ऑप्शन सी रस्ते बांधणी आणि ऑप्शन डी वैद्यकीय मदत. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी रस्ते बांधणी आदिवासी विभाग हे कार्य करत नाही. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय विचारलं होतं. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारावा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, आदिवासी समाजाचे पारंपरिक नृत्य कोणते? मित्रांनो आदिवासी, ठीक आहे, आदिवासी विभागाची या ठिकाणी परीक्षा झाली होती, सॉरी पेपर झाला होता, त्यामध्ये आदिवासी या समाजाविषयी भरपूर प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओके, त्यासाठी महत्त्वाचे आपल्याला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळणार आहेत. ओके, आता बघा त्यासाठी ऑप्शन ए होतं लावणी, ऑप्शन बी गोंधळ, ऑप्शन सी ढोल, ऑप्शन डी धिंडी. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो पर्याय सी ढोल हे आदिवासी समाजाचे पारंपरिक नृत्य आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा या ठिकाणी आपल्याला प्रश्न पाहायचा आहे, प्रश्न क्रमांक तेरावा काय विचारलं होतं बघा, स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे मित्रांनो, संस्थान एकी एकत्रीकरणाचे प्रणेते कोण होते? संस्थान एकत्रीकरणाचे प्रणेते कोण होते? त्यासाठी option A Mahatma Gandhi, option B Pandit Nehru, option C व Sardar Vallabhbhai Patel, option D doctor Babasaheb Ambedkar. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी सरदार वल्लभभाई पटेल हे संस्थान एकत्रीकरणाचे प्रणेते होते. लक्षात ठेवायचं आहे. आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, संस्थानाचे भारतात विलिनीकरण करण्याचे प्रमुख कार्य सरदार पटेल यांनी केले होते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, समानतेचा अधिकार कोणत्या कलमाअंतर्गत आहे? कशाचा अधिकार? समानतेचा अधिकार कोणत्या कलमाअंतर्गत आहे? तर पर्याय ए कलम पंधरा, पर्याय बी कलम सोळा, पर्याय सी कलम एकोणीस, पर्याय डी कलम चौदा. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी कलम चौदा ही या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, मग यावरचे काही स्पष्टीकरण आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, कलम चौदा हे नागरिकांना कायद्यापुढे समानता प्रदान करते, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे पोक्सो. ओके, पोक्सो पोक्सो हा कायदा कधी लागू झाला? त्यासाठी ऑप्शन ए आहे दोन हजार दहा, ऑप्शन बी दोन हजार बारा, ऑप्शन सी दोन हजार चौदा आणि ऑप्शन डी दोन हजार नऊ. पोक्सो कायदा कधी लागू झाला? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी दोन हजार बारा या वर्षी पोक्सो हा कायदा लागू झाला. ओके, मग आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, पोक्सोचा फुल फॉर्म काय आहे आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पोक्सोचा फुल फॉर्म आहे protection of children from sexual affection sorry offence. ठीक आहे, पी म्हणजेच प्रोटेक्शन, ओके, ओ म्हणजे ऑफ, सी म्हणजे चिल्ड्रन, त्याच्यानंतर चिल्ड्रन फ्रॉम, एस म्हणजे सेक्स्युअल आणि ओ म्हणजे ऑफेन्सेस. ठीक आहे, काय आहे ऑफेन्सेस. त्याच्यानंतर हा कायदा कधी लागू करण्यात आलेला आहे? तर दोन हजार बारामध्ये हा कायदा लागू करण्यात आला होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे. आता यानंतरचा प्रश्न बघूया कशा पद्धतीने विचारला होता. तर महाराष्ट्रातील अनुसूचित जमाती किती टक्के आहेत अशा टाईपचा प्रश्न आला होता. पर्याय ई आहे पस्तीस टक्के, पर्याय बी पन्नास टक्के, पर्याय सी सत्तेचाळीस टक्के आणि पर्याय डी नऊ पॉईंट पस्तीस टक्के. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी नऊ पॉईंट पस्तीस टक्के महाराष्ट्रातील अनुसूचित सॉरी अनुसूचित जमाती आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, त्यावरचे काही स्पष्टीकरण आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींचे प्रमाण सुमारे नऊ पॉईंट पस्तीस टक्के एवढे आढळते. ओके, मग यामध्ये बघा पंचेचाळीस ते सत्तेचाळीस जमाती आहेत. ठीक आहे, नऊ पॉईंट पस्तीस टक्केमध्ये किती जमाती आहे? पंचेचाळीस ते सत्तेचाळीस जमाती आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, सतरा नंबरचा प्रश्न आपल्याला दिसतोय. सातवी अनुसूचित सॉरी अनुसूचीमध्ये काय नमूद आहे? पर्यायी नागरिक अधिकार, पर्याय बी कर प्रभा प्रावधान, पर्याय सी केंद्र व राज्यसूची, पर्याय डी मूलभूत कर्तव्ये. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी केंद्र व राज्यसूची या सातवी अनुसूचीमध्ये आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा आता केंद्र व राज्यसूची सातव्या अनुसूचीमध्ये केंद्र राज्य समवर्ती सूची दिल्या आहेत. काय आहे? केंद्र राज्य व समवर्ती सूची दिलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? ऑप्शन ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन बी एक मे एकोणीसशे साठ, ऑप्शन सी एक मे एकोणीसशे बासष्ट, ऑप्शन डी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न. काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी एक मे एकोणीसशे बासष्ट या वर्षी महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था सुरू करण्यात आली. ओके मित्रांनो, स्पष्टीकरण बघायचं आहे तर महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी लागू करण्यात आली होती. ओके, याच्यानंतरचा एकोणीस नंबरचा प्रश्न, मुख्य माहिती आयुक्तांचा कार्यकाळ किती आहे? ओके, मग ऑप्शन ए पाच वर्ष, ऑप्शन बी पाच तीन वर्ष किंवा पासष्ट वर्ष, ऑप्शन सी सहा वर्ष, ऑप्शन डी दोन वर्ष. मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी तीन वर्ष किंवा पासष्ट वर्षापर्यंत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होता, तर कोणती आदिवासी जमात घर शेणाने लिपून तांदळाचे चित्र काढते, सॉरी तांदळाने चित्र काढते. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिले होते पर्याय ए कोरकू, पर्याय बी वारली, पर्याय सी भिल्ल आणि पर्याय डी सहारा. कोणती आदिवासी जमात ही घराने सॉरी घर शेणाने लिंपून तांदळाचे चित्र काढते? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी वारली ही जी जमात आहे ती घर शेणाने लिंपून तांदळाचे चित्र काढते. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वारली जमात, ठीक आहे, काय आहे तर मित्रांनो बघा, वारली जमात घरांची भिंत शेण व मातीने लिपते आणि त्यावर तांदळाच्या पिठाने चित्र काढते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. त्यानंतर शेवटचा प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेमध्ये, महाराष्ट्रातील प्रसिद्ध महिला संत कोण होते? तर पहिला ए आहे संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई आणि संत नामदेव. या प्रश्नाचं उत्तर आपण डायरेक्ट देऊ शकतो, संत जनाबाई हे या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. यावरचे स्पष्टीकरण बघा, संत जनाबाई ह्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध महिला संत असून त्या वारकरी संप्रदायांशी संबंधित होत्या.
लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, आपण जेवढे काही प्रश्न पाहिलेले आहेत ते सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे इथून पुढे येणाऱ्या परीक्षेसाठी. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच टेलिग्राम ग्रुपला जॉईनसुद्धा आपल्याला करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो मित्रांनो. ठीक आहे, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद. आजचा पेपर कशा पद्धतीने आला होता तर मित्रांनो जनरल नॉलेज म्हणजेच जी के जी एस सामान्य ज्ञानवरचे जेवढे काही प्रश्न आले होते ते सोपे होते मित्रांनो. त्यानंतर मराठी व्याकरणसुद्धा सोपं होतं, पण यामध्ये बघा इंग्लिश ग्रामर हा मीडियम टाईपचा होता. ओके, काही प्रश्न सोपे होते, काही प्रश्न अवघड होते मित्रांनो. ठीक आहे, परंतु यामध्ये maths चे जेवढे काही क्वेश्चन होते सर्वचे सर्व क्वेश्चन हार्ड होते. क्वेश्चनचा आन्सर काढता येत होता परंतु त्यामध्ये जास्त वेळ जात होता मित्रांनो. ठीक आहे.